ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणी फ्रेंड्स ग्रुपतर्फे 26 पासून चेअरमन चषक क्रिकेट स्पर्धा. निपाणी येथील फ्रेंड्स ग्रुपतर्फे दिवंगत माजी आमदार काकासाहेब पाटील यांच्या प्रेरणेने प्रथमच चेअरमन चषक ग्रामीण टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं बुधवारी दिनांक 26 नोव्हेंबरपासून आयोजन केलं आहे. या स्पर्धा येथील समर्थ मंडळ व्यायामशाळेच्या मैदानावर रविवारी अखेर होणार असल्याची माहिती टाउन प्लॅनिंगचे अध्यक्ष संयोजित पाटील यांनी दिली.
स्पर्धेतील विजेत्यांना 51,000, 31,000, 10,000 रुपयांची बक्षिसे दिली जाणार आहेत. याशिवाय मॅन ऑफ the मॅचेससाठी final 5,000, man of the सिरीजसाठी cycle बक्षीस आहे. स्पर्धेत 32 संघांना प्रवेश दिला जाणार आहे. अधिक माहितीसाठी सतीश शिरगावे, युवराज जाधव, चेतन पांगिरे, संतोष कांबळे यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन पाटील यांनी केलं आहे. बैठकीस अरविंद पारळे, बंटी कांबळे, संदीप माने, अमित जाधव, अक्षय यमगेकर, अक्षय सुबान्नावर, प्रथमेश आळेकर, सागर पाटील आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.